नमस्कार. व्यंकटेश पब्लिक स्कूलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आनंदनगरी कार्यक्रमामध्ये सुंदर असा हळदी कुंकाचा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या पब्लिक स्कूलच्या सचिव स्वातीताई ठोंबरे, स्वातीताई ठोंबरे मॅडमला आपण या समारंभाबद्दल विचारू. ठोंबरे मॅडम, या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्याची कल्पना आपल्याला कशी सुचली?
कारण 2 दिवसापूर्वी हळदी कुंका संक्रांतीचा सण झालेला आहे. व्यंकटेश स्कूलमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे स्त्रिया अशा तर बाहेर पडत नाहीत. हळदी कुंकाच्या निमित्ताने तरी बाहेर दिंद्रुडच्या बाहेरगावच्या महिला स्कूलमध्ये येते, स्कूलची भेट होईल, स्टाफची भेट होईल, ह्या निमित्ताने हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त आलेल्या महिलांचा भरपूर असा प्रतिसाद भेटलेला आहे आम्हाला.
सुंदर असा हा कार्यक्रम चाललेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
आमच्या शाळेचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप काका ठोंबरे व तसेच सचिव आमच्या सर्वांच्या आदरणीय लाडक्या स्वाती मॅडम यांनी आम्हाला खूप मोलाचे मार्गदर्शन केले आणि त्यांचे आभार आम्ही व्यक्त करतो की असेच मार्गदर्शन करत राहा आणि त्यांच्याच उत्सुकतेने आम्ही हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडू शकलो.
ज्याला आपण सौभाग्याचं लेणं असं म्हणतो, हा हळदी कुंकवाचा सुंदर असा कार्यक्रम समारोह या ठिकाणी संपन्न होत आहे. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला?
या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात असा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि व्यंकटेश परिवारातर्फे आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद करू.
या कार्यक्रमासाठी महिलांना निमंत्रित केलं होतं?
हो, आम्ही निमंत्रण केलं होतं सर्व महिलांना.
निमंत्रित आमंत्रित केलेल्या महिलांपैकी बहुतेक महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आताच बऱ्याच महिला सकाळी जवळपास 11 वाजल्यापासून हा हळदी कुंकू समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. महिलांची हळदी कुंकवाच्या निमित्तानं ये जा चालू आहे. या ठिकाणी देखील आपण बघू शकतात, बऱ्याच महिला हळदी कुंकवासाठी आलेल्या आहेत. बाजूला आनंदनगरीचा कार्यक्रम चालू आहे आणि त्या ठिकाणाहून महिलांची हळदी कुंकवासाठी येत आहे आणि या ठिकाणाहून महिला हळदी कुंकू झाल्यानंतर आनंद नगरीचा आनंद घेत आहेत. धन्यवाद. PN Marathi news, Prakash Kashi, Dindrud.